कोपरगाव नगरपरिषद शिक्षण मंडळाच्या शाळा क्रमांक 3 ह्या मुलींच्या शाळेच्या मुख्याध्यापकपदी श्रीमती शोभा नारायण गाडेकर यांची नुकतीच निवड झाली असून त्यांचा भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने शालगुच्छ देऊन सन्मान करण्यात आले. या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष शांताराम रणशूर सर, जिल्हा संघटक पत्रकार बिपिन गायकवाड, SG विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक रमेश गवळी सर, जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेचे संचालक माणिक कदम सर, MK Adhav विद्यालयाचे मुख्याध्यापिका भावना गवांदे, नपा शाळा क्रमांक 6च्या मुख्याध्यापिका सविता साळुंके, नपा शाळा क्रमांक 4च्या मुख्याध्यापिका शबनम खान, नफा शाळा क्रमांक 9च्या मुख्याध्यापिका स्मिता समोसे, रंजनी गायकवाड, सरस्वती कानडे, मुबशीर खान सर, अरुण पगारे सर, बाबासाहेब जमधडे, अमोल भालेराव आदी ह्या प्रसंगी उपस्थित होते. यावेळी रमेश गवळी सर, शांताराम रणशूर सर, माणिक कदम सर यांनी शुभेच्छा पर मनोगत व्यक्त केले.
गाडेकर प्लस वराडे. तर त्या वेल क्वालिफाईड MA B.Ed आहेत आणि एकंदरीत कदम सरांच्या बोलण्यातून आलं की कामाचा व्यासंग त्यांना आहे, पदरमोड करून काम करण्याची जी त्यांची सवय आहे ही अत्यंत वाखाणण्याजोगी आहे. मुळातच प्राथमिक शिक्षकांच्या याच्यामध्ये एक हा गुण असतो की वर्ग तयार करण्याची चढाओढ असते, की माझा वर्ग पहिलीपासून तर चौथीपर्यंत जर असेल तर तो वर्ग जास्तीत जास्त चांगला कसा तयार करेल, आणि हा एक प्रयत्नांची पराकाष्ठा करून त्या शिक्षकामध्ये ती ओढ असते आणि म्हणून तो जीव ओतून काम करत असतो. शैक्षणिक क्षेत्रामध्ये ही दोन प्रकारचे शिक्षक हे जे असतात हे अत्यंत म्हणजे अविस्मरणीय अशा प्रकारचा घटक आहे. बऱ्याच वेळा लोक असं बोलताना बोलतात की कशाला कामं करायचे, काम करून काय तुझा पुतळा उभारणार आहे का? शिक्षकाचा प्रत्यक्ष पुतळा उभारला जात नसेल, पण त्याच्या हाताखालून जे हजारो विद्यार्थी गेले तर त्या हजारो विद्यार्थ्यांच्या हृदयामध्ये आपला पुतळा उभा राहत असतो आणि त्यामुळे हा शिक्षक अतिशय जोमाने आणि जीव ओतून काम करत असतो. ताईंना प्रशासकीय कारणास्तव बदली झाली म्हणून थोडंसं खेद वाटतो, पण त्याही ठिकाणी त्यांनी आपली बदली किती काळ टिकेल काय टिकेल तर पदरमोड केली, त्या ठिकाणचे बाथरूम आणि लाईटची व्यवस्था त्यांनी केली. म्हणजे विद्यार्थ्यांबद्दलची असलेली ओढ हे त्यांच्या यावरून त्यांच्या कामावरून लक्षात येते. म्हणजे पैशाकडे पाहिलं नाही की शासनाकडे गेलेले पैसे आपल्याला कधी मिळतील, काय होईल, पण त्यांनी विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेतलं आणि पदरमोड करून त्या ठिकाणचं वॉशरूम दुरुस्त केलं. हे वाखाणण्याजोगं अशा प्रकारचं काम आहे. इथून बदली होताना त्यांना असं होतं की ही शाळा मी डेव्हलप केलेली आहे, या ठिकाणी माझं काम चांगलं होतं आणि म्हणून बदली झाल्याचा खेद साहजिकच आहे, पण प्रशासकीय काही अडचणी असतील तो भाग वेगळा आहे. पण तरीसुद्धा एक वेगळा अनुभव, नवीन अनुभव त्यांनी घेतला आणि त्यांना प्रभारी कामाचा जो अनुभव आहे तर या 10 महिन्याच्या कालावधीमध्ये ते निश्चितच त्यांच्या पदाला न्याय देतील.
आदरणीय गाडेकर मॅडम या मुख्याध्यापक पदावरती विराजमान झालेले आहेत आणि त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी सर्व उपस्थित आहात. खऱ्या अर्थानं जे जे चांगलं असेल त्या त्या चांगल्या गोष्टीचं कौतुक केलं पाहिजे. एका कवीने म्हटलेलं आहे की तू फक्त लढ, पाठीवर कोणाचा तरी हात असावा लागतो. आणि त्या अनुषंगानं ही एक प्रेरणा, हे एक बळ माणसाला मिळत असतं. आल्या गायकवाड गुरुजी हे आम्ही पहिल्यापासून त्यांना गुरुजीच म्हणतो, कारण का गुरुजीचे सर झाले, ताईच्या मॅडम झाल्या, हा बदल झाला. पण गुरुजी शब्दामध्ये जेवढी ताकद आहे ती ताकद कशामध्येच नाही. ताई शब्दामध्ये जेवढं ताकद आहे ती कशातच नाही. आणि हे मनापासून वाटतं. हे ताईचं नातं जसं घरामध्ये एखादी थोरली बहीण असेल तर तिला ताई म्हटलं जातं, तर तुम्ही खऱ्या अर्थानं घरातल्या तर ताई आहातच आहात, पण शाळेतल्या सुद्धा ताई, आणि तुमच्यामध्ये ते एक कौशल्य आहे. गाडेकर मॅडमनी व्यक्त केलं की मला इकडं इकडं बदली झाली, तिकडं बदली झाली. खऱ्या अर्थानं ही एक जीवनाची ससे होलपट असते सर्व्हिस करत असताना, परंतु खऱ्या अर्थानं तुम्ही रडणारे नाही तर तुम्ही लढणारे आहात. लढणारे आहात कारण तुम्ही जिजाईच्या लेकी आहात, तुम्ही सावित्री आईच्या लेकी आहात. आणि म्हणून नुसतं लढायचं नाही तर लढायचं आहे, हा तुमचा घेतलेला वसा आहे. आणि त्या अनुषंगाने ही तुमची जे नियोजन चाललेले आहे, खऱ्या अर्थाने शुभेच्छा देत असताना मनस्वी आनंद हाच होतो की गायकवाड गुरुजी हे कधी थकत नाही, काहीच होत नाही. इथं आल्याच्या नंतर त्यांना असं वाटतं की मी पूर्वायुष्यामध्ये परत मी ह्या जीवनामध्ये आलो आणि ह्या शाळेवरती देखरेख करावी, त्या वर्गावरती जावं, कोणते शिक्षक काय करतात हे बघावं. आल्याच्या नंतर एखादी स्वस्त बसले म्हणजे ते परत त्या त्या वातावरणामध्ये समरस होतात. आणि शिक्षकामध्ये हा खऱ्या अर्थाने एक गुण दडलेला असतो. शिक्षक हा स्वस्थ बसू शकत नाही. मी सुद्धा, माझं सुद्धा MA B.Ed शिक्षण झालं, मी शिक्षकच होतो, 10 वर्ष शिक्षण क्षेत्रामध्ये घातले, परंतु ती गोडी, ती आवड हे अद्यापही कमी झालेली नाही. आणि म्हणून या ठिकाणी गाडेताईंना शुभेच्छा देत असताना मनस्वी आनंद होतो की आपण जसं सावित्रीबाई फुलेंनी शिक्षण घेतलं, ज्योतिराव फुलेंनी शिक्षण घेतलं आणि त्या अनुषंगानं आपल्या कमाईचा विसावा हिस्सा समाजकार्यासाठी अर्पण करावा, त्या अनुषंगाने त्यांनी केलेला आहे. म्हणून मनातल्या व्यथा वेदना व्यक्त जरी होत असतील परंतु त्या व्यथा वेदनेमध्ये काहीतरी दडलेलं असतं. आणि म्हणून निस्वार्थ भावनेतून तुम्ही लोक ही सेवा करतात. घरातल्या एका मुलाला सांभाळता सांभाळता नाकी न येतं, परंतु तुम्ही अख्खा वर्ग कंट्रोलमध्ये करता. हे फार मोठं कौशल्य आहे आणि शिक्षकामध्येच असतं, दुसरं कोणामध्ये नसतं. कारण का पहिली ते 6 वर्षापर्यंत मुलगा हा आई बापांच्या ताब्यात असतो. पहिलीच्या वर्गात दाखल केल्याच्या नंतर समजा त्याला काही आलं नाही तर मग त्या शिक्षकाकडे बोट केलं जातं. मग काय गाडेकर ताईंनी तुम्हाला हे शिकवलं का? अरे पण गाडेकर ताईंकडे तो मुलगा जाण्याच्या अगोदर तो 6 वर्ष तुझ्या ताब्यात होतो, त्याला काय शिकवलं? हे पालकांना आपलं अवलोकन करणं काळाची गरज आहे. परंतु आम्ही शिक्षकावरती लोटतो आणि त्या शिक्षकाला दोष देण्यामध्ये आम्ही एक्सपर्ट असतो, बिलकुल नाही. परंतु हे खरं कर्तव्य आई बापांचं आहे, कारण का 1 ते 6 वर्षे आई वडील त्याच्या शिक्षक असतात आणि त्यानंतर त्याचं शालेय जीवन चालू होतं. म्हणून खऱ्या अर्थानं शिक्षक हा मुलांना घडवण्याचा एक फार मोठं माध्यम आहे.
सहकारी उपस्थित मला प्रमोशन मिळाल्याबद्दल माझा सत्कार केला. त्यामुळं आता मला थोडं आनंद वाटतोय आणि सर्वांचे मी खूप आभार मानते.
प्रतिनिधी बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.